लोकसभेला चांगलाच पराभव झाल्यानंतर मात्र वन वंचित बहुजन आघाडीने विधानसभेसाठी चांगली तयारी सुरू केली आहे. विधानसभेसाठी वंचितकडून अकरा उमेदवारांची यादी देखील जारी केली आहे. कारण की दरम्यान वंचितला सोबत घेण्यासाठी चर्चा सुरू असतानाच प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभेसाठी उमेदवारांची यादी जाहीर केली. अद्याप महायुती किंवा महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीर करण्यात आला नाही. राज्यात पहिल्यांदाच वंचितने विधानसभेसाठी उमेदवारांची यादी जारी केली आहे. वंचितने अकरा उमेदवारांची यादी जारी केली असून यामध्ये वाशिम, सिंदखेड राजा, रावेर, धामणगाव, नागपूर दक्षिण, पूर्व साकोली, लोहा, औरंगाबाद पूर्व, शेगाव आणि खानापूर या जागांचा समावेश आहे. तसेच रावेरमधून शमीभा पाटील तर सिंदखेडमधून सविता मुंडे यांना उमेदवारी दिली. वंचितने वेगवेगळ्या वर्गातील उमेदवारांना यावेळी संधी देखील दिली आहे.